आणि मिरजच्या पंचक्रोशीमध्ये, मिरज तालुक्यामध्ये ही कुस्ती, ही परंपरा टिकवायचं काम मलगोंडा पाटलांनी केलेलं आहे. आणि असं राजपूत घराण्यासारखे अनेक घराणे या कुस्ती क्षेत्राकडे आकर्षित करायचं काम केलेलं आहे. कुस्ती सुटणार नाही. ज्याच्यावर करंट आहे, ज्याच्यावर पारा, ज्याच्यावर धाडस आहे त्याची कुस्ती. ज्याचा बँक बॅलन्स आहे त्याचा चेक वटणार आहे. ज्याच्या खात्यावर बँक बॅलन्स नसेल तर चेक बाउन्स होते. चेक बाउन्स झाल्यावर पुढे काय होते तुम्हाला मला माहित आहे. म्हणून कुठेतरी खर्च करण्यापेक्षा या मल्लविद्येवर खर्च करा मंडळी. कुठं तर जायचं, रातोरात 25-50 हजार रुपये घालवायचे, लक्ष्मीचा दाशीसारखा उपयोग करायचा आणि उद्या चरण घरी यायचं. काय त्याचा उपयोग? लक्ष्मीची सख्खी बहीण, तिचं नाव अवदसा. एकदा जर घरी आली तर काय होतं ते तुम्हाला आम्हाला माहित आहे. म्हणून कुठेतरी खर्च करण्यापेक्षा या मल्लविद्येवर खर्च करा मंडळी. आदर्श घ्यावा राजपूत घराण्याचा, मल्लू पाटलांच्या घराण्याचा. अतिशय तगडी कुस्ती आणि निकाल, निकालावर विजय झालेला पहलवान कुबेर सिंग.